नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
मंडळी, जवळजवळ आपले आठ दिवस झाले व्हिडिओ नाही आहेत. त्याचं कारणही तसंच होतं व्हिडिओ न येण्यामागचं, कारण माझी सगळ्यात जी मोठी मावशी आहे शीला मावशी म्हणून, आजपर्यंत ती व्हिडिओमध्ये नव्हती आपल्या कधीच. पण मग व्हिडिओ नव्हते तेव्हा आपले आणि त्याच्यानंतर तिची माझी भेटच नाही झाली काही, कारण मी इगतपुरीमध्ये गेलो होते पण ती इगतपुरीमध्ये नव्हती, त्याच्यामुळे तिचं आणि माझं भेटणं नव्हतं झालं. भरपूर मला असं वाटतं जवळजवळ मी तिला सहा सहा एक महिने आठ एक महिने झाले भेटली नव्हती असं. आणि भेटायला गेली तर ती हॉस्पिटलमध्येच लास्ट टाईम जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी इगतपुरीला गेले होते रमाबाई जयंतीच्या वेळेस, तर मग त्यावेळेस मी पटकन जाऊन मावशीला भेटून आले होते. तेव्हा तिचं ऑपरेशन झालं होतं, एक ऑपरेशन झालं होतं, पण तिचं ते ऑपरेशन फेल गेलं आणि फेल गेल्यानंतर पूर्ण पॉइझन वगैरे बॉडीमध्ये झालं. ऑलरेडी ती आजारीच होती पहिल्यापासून, पण मग आता जास्त झालं त्या सगळ्या गोष्टी आणि त्यामुळे मग हातामध्ये काहीच नव्हतं. म्हणजे माझ्या मावशीला चार मुलं आहेत, दोन मोठ्या बहिणी आहेत मला, मावस बहिणी, आणि दोन दादा आहेत मोठे, खरं तर भाऊपेक्षा मोठे आहेत ते. आणि त्यांचं लग्न वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. पण खरंच खूप वाईट वाटलं, कारण तुम्हाला माहिती आहे मावशी जाऊन आता म्हणजे मला किती बुधवारी मावशी वारली, चार पाच दिवस झालेत, पण अजूनही मावशीचा चेहरा सतत माझ्या तोंडासमोर दिसतोय आणि परत आवाज परत तोच कानांमध्ये.
चार पाच दिवस.
तर या सगळ्या गोष्टींचा खरंच मला खरंच खूप जास्त त्रास झाला. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिलेलं असेल, मी माझ्या आईसाठी अजूनही झुरते, अजूनही काही गोष्टींमधून बाहेर पडणं मला जमत नाही पटकन. आणि मी तुम्ही नेहमी फक्त मी आईचा विचार करत असते, कधी पण माझी आई माझी आई करत असते. आणि परत तेच सगळे प्रसंग आमच्या म्हणजे भाऊनी, मी, काजलनी, आम्ही तिघांनी परत डोळ्यांनी तसाच प्रसंग सेम पाहिला. कारण जसं आम्ही तिघं रडत होतो तसंच ते माझे मावशीचे मुलं पण रडत होते आणि ते सगळं एवढं म्हणजे मनाला लागत होतं ना सगळ्या गोष्टी की बापरे. म्हणजे मला असं वाटतं ना असं कुणासोबतच नाही व्हावं. देवाने आई दिलेली आहे हे पण मान्य आहे की आईवडील आपल्या पूर्ण आयुष्यभर जात नाही, आईवडिलांचं वय झालेलं असतं आणि ते आपल्याला सोडून जातातच, असं हे न म्हणजे आहेच. पण मग तो त्रास होतो ना, म्हणजे आईवडील असले तेव्हा गोष्ट वेगळी असते आणि आई आई वडील नसले ना ती गोष्ट वेगळी असते. आणि काका पण आधीच वारले होते, काकांना जाऊन जवळजवळ आता दहा वर्ष झालेत आणि त्यांना फक्त आईच म्हणजे मावशीच होती एक, माझ्या मावशीच्या मुलांचं सांगायचं झालं तर आई पण आता वारली, तर ते बघवत नव्हतं तो त्रास. आणि खूप म्हणजे तुम्ही काकूचे तर म्हणजे तुम्ही काकू तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये काकूला पाहिलेलंच आहे.
तर काकूचं तर हालत एवढी अजून जास्त, कारण ती खचलेली फक्त मम्मी गेल्यापासून आणि आता परत तिला एवढं मोठं दुःख दुसरं मिळालंय, तर ती अजून जास्त खचून गेली, रडतेच आहे ती. आम्ही तिला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय, मग काकू रडते. पण ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायला थोडं मला टाईम लागत होता आणि तिकडनं आल्यानंतर मीच आजारी पडले खरं तर. दोन दिवस तर मला तापच होता, जास्त ताप होता आणि आणि ते सगळं मला म्हणजे सहन नाही होत, कारण मी माझ्या आईच्या दुःखातून अजून बाहेर नाही निघालेली आणि परत या सगळ्या गोष्टी माझ्यासमोर येत आहेत, तर मी अजून त्याच्यामध्येच हे होते. तर Aarvishची मस्ती चालू आहे. अरे हाय कर सर्वांना, हाय करा. इकडे विशाल आहेत आणि खूप कमेंट्स पण येतात आपल्याला की ताई व्हिडिओ का नाही येते, व्हिडिओ का नाही येते.
हम्म. तर व्हिडिओ का नाही येते त्याचं कारण आम्ही सांगितलं आता.
हो, थोडं माझंच मन हे होतं, त्याच्यामुळे मग मी थोडा स्वतःसाठी टाइम घेतला की नको थोडा वेळ राहू दे, नंतर सुरुवात करू म्हणून असं. तर मंडळी ठीक आहे, आता तर हे बघा झालं गेलं ते आपल्या हातात नव्हतं, पण एवढं आहे, मला एवढंच म्हणायचं आहे की कुणी कधी कुणाची आई नाही जाऊ बाबू, आई असावी, ती म्हातारी असो कशी का असेना, कशी का असेना, पण आई ही प्रत्येकाला हवी. आई वडिलांशिवाय जगणं खूप कठीण असतं, हे खरं आहे आणि तेच खरं आहे खरं तर, बाकी काही नाही. मग आई आई वडिलांनंतर काही नाही आयुष्य. ठीक आहे मंडळी, चला आजचा व्हिडिओ काय असेल थोड्याच वेळात तुम्हाला शेअर करते, तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर मंडळी मी आलेली आहे बाहेर. बाहेर म्हणजे कुठे एरियामध्ये, म्हणजे शुभमंगल कार्यालय आहे, कार्यालयाच्या मागच्या साईडलाच आहे ना गुप्ता नर्सरी म्हणून आहे. तर आम्ही तिकडे आलो आहोत आणि या नर्सरीमध्ये तुम्हाला विविध प्रकारची झाडे, छोटी छोटी रोप ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त इकडे उन्हाळ्याचे मडके असतात, तुळशीचे वृंदावन आहे, छोटे छोटे दिवे आहेत, म्हणजे ज्या मातीच्या गोष्टी भेटतात त्या सगळ्या आहेत. थोडक्यात तुम्ही म्हणजे इथेच ते बनवतात आणि कुंभार कुंभारवाडा असं म्हणू शकतो आपण ह्या सगळ्या गोष्टी बघून. तर दाखवते मी तुम्हाला किती छोट्या छोट्या छान छान गोष्टी आहे. विशेष करून मला ना मातीचं एवढं एवढं मंदिर मिळालेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते, थांबा मी काल. तर हे आहे मातीचं मंदिर, याच्यामध्ये गणपती बाप्पा आणि महालक्ष्मी आहेत आणि रेड कलर मध्ये आहे, थोडी धूळ बसली आहे कारण आता इथे कामं वगैरे मातीचेच चालतात त्याच्यामुळे. नाही तुला नाही भेटणार. बघू शकता किती छान आहे. ये महालक्ष्मी पूजन के दिन लगता होगा ना, बाहेर रखो अच्छे से गिर जाएगा तो. आणि हे दिवा लावण्यासाठी आहे, तुळशीला जो आपण दिवा लावतो तो याच्यामध्ये लावू शकतो आणि इकडे दिवा लावल्यानंतर त्याचं वाऱ्यापासून संरक्षण होईल, भिजणार नाही त्यासाठी. Aarvish मागतोय पण मी देणार नाही, तो फोडून टाकेल. हे बघ, हे असं अडकवून ठेवायचंय आणि याच्यामध्ये दिवा लावायचा आहे. छान आहे. मी ती काही आहे ना, कितनी काय? एकशे वीस रुपये आणि एकशे वीस ला किंमत सांगितलेली, छान आहे.
पुन्हा हे पण तसंच आहे, अडकवून ठेवायचं आणि इथे दिवा लावायचा. हे हात में वैसे लेके जा सकते. आणि इकडे आहे तुळशीचे वृंदावन, तुम्ही बघू शकता. इथे लोणच्याची बरणी पण आहे चिनी मातीची. हे नाही. आणि छोटे छोटे दिवे आहेत. त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता हे पॉट आहे, फ्लावर पॉट ना, चिनी माती काय ना, हे फ्लावर पॉट आहे, कुंडी बोलू शकता चिनी मातीची, झाडं लावण्यासाठी. कारण मी तुम्हाला जसं सांगितलं ही नर्सरी आहे आणि नर्सरीमध्येच ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्या साईडला सगळे झाडं लावलेले ते पण मी तुम्हाला दाखवते. हा छोटा पण घेऊ शकतो, हा मोठा पण घेऊ शकतो. इकडे पण आहेत बघा. आणि याच्यावर फ्लावरची डिझाईन आहे. कितना प्राइस है इसका पॉट का? ये two fifty two fifty याची प्राइस आहे, पण खरंच खूप छान आहे, मस्त आहे.
Two fifty two fifty.
तुला तुलसी वगैरे लगा सकते ना इसमें. आणि मोठ्या साईजचे पण त्या साईडला. हे बघा छोटे छोटे दिवे पण आहेत. जसं तुम्हाला सांगितलं की ही नर्सरी आहे, तर इकडे बघू शकता तुम्ही छोटी छोटी झाडं आहेत. इथे आहे तुळस. नाही बेटा, ॲक्च्युली माझ्या इथे ना तुळस लावायला खरं जागा नाही आहे आणि मी गॅलरीत लावली पण होती तुळस एक वर्षी आणि खूप छान पण आली होती. पण नंतर तिला ना आमच्या जाळीमध्ये उंदीर आले आणि ती ख म्हणजे खाल्ली, ती पूर्ण तोडून टाकली, खराब केली. तसपासून मग मी तुळस लावली नाही, कारण जेव्हा ती एवढी छान मी तिची काळजी घेत होते आणि जेव्हा ती उंदराने अशी पूर्ण हे केली म्हणजे तोडून टाकली ना, तेव्हा खरंच खूप वाईट वाटलं होतं मला. मग त्या वर्षानंतर मग मी कधीच तुळस लावली नाही आमच्या इथे. पण तुळस आहे ही आणि खरंच छान आहे, मस्त आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता फुलांची झाडं आहे आणि हे झेंडूचं झाड आहे, गुलाबाची फुलं आहेत. त्यानंतर अजून तो एक चिनी गुलाब भेटता बोलतात बघा, तो पण आहे. काय आहे? तो हात नाही लावायचा, तोडायची नाही फुलं.
सेवंती है.
शेवंती आहे, शेवंती हा. आणि कलरफुल शेवंती आहे ती ना, कलर आहे ना उसमें. तिकडे गुलाबाची झाडं आहेत. ते मनी प्लांट नाही आहे.
इस फूल का नाम क्या है भाई?
कोंबडा.
आ?
कोंबडा.
कोंबडा. ए तोडू नको. तर अशा प्रकारे आमच्या किसननगरच्या बाजूला अगदी श्रीनगरमध्ये ही छोटीशी नर्सरी आहे. त्याच्यामध्ये विविध प्रकारची झाडं आहेत, फुलं आहेत, भरपूर काही गोष्टी आहेत. आणि आता तुम्हाला माहिती आहे, उन्हाळा म्हटलं की आपल्याला थंड पाण्याची गरज असते आणि थंड पाण्याची गरज असल्यानंतर आपण पहिले जातो ते फ्रीजमध्ये. पण फ्रीजचं पाणी म्हणजे आपण फ्रीजमध्ये बॉटल भरून ठेवतो आणि ते पाणी जास्त थंड असतं आणि आपण जर उन्हातून वगैरे डायरेक्ट आणून जास्त थंड पाणी पिलं तर त्याचा त्रास होतो शरीरासाठी आणि जास्त थंड पाणी पण शरीराला बरोबर नाही आहे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. तर माठातलं पाणी हे खरंच खूप छान असतं, म्हणून आपण सगळेजण माठ विकत घेत असतो. ओ बेटा, आयुष्य चॉकलेट नाही पाहिजे. तर मग त्या हिशोबाने माठ घेते मी. आणि कितीही काहीही म्हणा, पण फ्रीजच्या पाण्याची जी बॉटल असते ती गोष्ट वेगळी आहे आणि माठातलं पाणी आहे त्याची चव जी लागते ती अप्रतिम लागते, मस्त लागते. पाणी पिल्यानंतर जो आनंद होतो ते फक्त माठातलं पाणी <laughs> जे पिलं त्याने सगळं अनुभवलेलं असेल. पण खूप खूप जास्त फरक आहे या दोन्ही गोष्टींमध्ये. आणि माठ घेताना काळजी कोणती घ्यायची हे तुम्हाला सांगते. माठ घेताना नेहमी तो असा चेक करायचा, असा खणखण आवाज आला पाहिजे त्याचा, तोच माठ एकदम परफेक्ट आहे. आणि नंतर आपण घरी गेल्यानंतर चेक करून घ्यायचा किंवा देताना चेक करून देतात की माठ कुठे क्रॅक म्हणजे क्रॅक गेलेला आहे का किंवा पाणी गळतंय का, या सगळ्या गोष्टी आपण घेताना बघून घ्यायच्या, काळजी घ्यायची त्या गोष्टींची. अजून माठ म्हणाल तर जवळजवळ तीन ते चार प्रकारचे माठ आता निघाले आहेत. एक तर हा लाल कलरचा माठ, त्याच्यामध्ये अतिशय पाणी मस्त थंड होतं. ते पण माठ आहेत, व्हाईट कलरचे माठ असतात, त्याच्यावरती छान अशी डिझाईन केलेली असते, तुम्हाला दाखवते मी. माहिती आता व्हाईट कलरमध्ये माठ आहेत आणि व्हाईट कलरचा माठ म्हणाल तर हा माठ आहे बघा. याच्यावरती अजून डिझाईन नाही केलेली, अच्छा याच्यावरती डिझाईन केलेली आहे बघा. हा एक माठ आहे व्हाईट कलरमध्ये आणि याच्यावरती अशी छान मस्त डिझाईन केलेली आहे खरं तर. तर खूप जणांचा असा प्रश्न असतो की जास्त थंड पाणी कोणत्या माठामध्ये होतं, या माठामध्ये होतं की लाल माठामध्ये होतं, अजून एक काळा काळे पण माठ असतात त्याच्यामध्ये होतं, असे खूप जणांचे प्रश्न असतात. तर बघा असं काही नाही की याच्यामध्ये थंड पाणी होत नाही, याच्यामध्ये पण सेम तेवढंच थंड पाणी होतं जेवढं लाल माठामध्ये होतं आणि काळ्या माठामध्ये होतं. तर असे खूप सारे प्रश्न असतात आपल्याला पडलेले की नक्की जास्त थंड पाणी कशामध्ये होईल. तर तिन्ही तुम्ही माठ घेतले तरी सेम पाणी तिघांमध्ये थंड लागेल. पण जर विशेष करून जर पहिले निवडायचं असेल तर काळा माठ घ्यावा. काळा माठ हा बेस्ट असतो. त्याच्यानंतर लाल माठ, आणि हा पण माठ सुंदरच आहे दिसायला पण. आणि हा माठ आमच्या घरामध्ये होता, पण आम्ही जवळजवळ आता दोन वर्ष झाले हा माठ वापरत नाही ना विशाल, नाही तर ह्याच्यामध्येच आमच्याकडे माठ होता आणि होतं पाणी थंड, छान लागतं. असं काय नाही की पाणी थंड नाही होत, होतं थंड. तुम्ही बघू शकता याच्यावरती डिझाईन किती छान केलेली आहे ती. आणि सेम याला पण घेताना काळजी करून घ्यायची, कुठे लिकतं नाहीये, पाणी गळत नाहीये. या व्यतिरिक्त जुनं कलर वगैरे तर तुम्ही बघू शकता डिझाईन छान छान व्हरायटीज भेटून जातात त्याच्यामध्ये. अजून एक डिझाईन आहे सामान लागलं.
तीन सौ बीस.
आणि हा एक माठ आहे सेम, याला तुम्ही इकडे नळाचा जो कॉक असतो तो बसून घेऊ शकता. आणि हा विशेष म्हणजे लाल कलरमध्ये, तुम्हाला जो दाखवला तो पांढरामध्ये होता आणि हा लाल मध्ये आहे. म्हणजे लाल माठावरती पण डिझाईन केलेली भेट भेटून जाते आता. फक्त डिझाईनचा फरक आहे, बाकी काही जास्त फरक नाहीये ना भाई? ते डिझाईनचा फरक रहता है, बाकी सेम रहता है ना, मिट्टी भी सेम रहता है ना?
बाकी सेम है, मिट्टी भी सेम.
अच्छा. आणि तुम्हाला माहिती आहे दहीहंडी असते तेव्हा ते मटकी लावतात दहीहंडीची, सजवलेली डिझाईन केलेली. तर इकडे तुम्ही वरती बघू शकता ते सगळ्या मटकी आहेत, येल्लो कलरमध्ये, पिंक कलरमध्ये आहे. या मटकी आहेत सगळ्या. इकडे चिनी मातीची जी गाय आहे ती आहे, ते बघू शकता तुम्ही. गाय आणि गाईचं वासरू जे आपण देवघरामध्ये ठेवतो काचेची, वासुबरसला ह्या सगळ्या गोष्टी लागतात ना बेटा. तुला नाही, तुला नाही, तू छोटा की सगळं एकत्रच भेटते. तुम्ही इकडे येऊ आतमध्ये बघाल तर आतमध्ये पण वाव, हे बघा छोटे छोटे पॉट चिनी मातीचे, हे छोटे छोटे पॉट आहेत आणि खरंच खूप छान आहे. इसका प्राइस क्या है भाई?
सौ.
सौ रुपये, शंभर रुपये किंमत सांगितलेली आणि खूप सुंदर आहे. घरामध्ये किचनमध्ये ठेवू शकतो आपण. बम काय बोलतो त्याला, बांबू ट्री ना विशाल? हा बांबू ट्री वगैरे लावून आपण ह्या सगळ्या गोष्टी ठेवू शकतो किचनमध्ये. आणि हा तर अप्रतिम आहे ब्लॅक कलरमध्ये, तुम्ही बघू शकता, सुंदर आहे ह्या सगळ्या गोष्टी.
फिर आगे खाना बनाने वाला ब्लैक, आगे राइट साइड
ये
ब्लैक वाला, ब्लैक वाला
हा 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 ही आहेत मातीची भांडी, तुम्ही बघू शकता. आपण आता तुम्हाला माहिती आहे मातीच्या भांड्यांमध्ये स्वयंपाक वगैरे करतो. ही मातीची भांडी आहेत, ब्लॅक मध्ये आहे ही
ब्लैक भी है, रेड भी है.
आणि ही रेड कलर मध्ये आहे. आवाज मस्त येतो, हे छान आहे.
कैसे ये पॉट भैया मिट्टी का? अच्छा ठीक आहे. चला मला मडकं घ्यायचं आहे, तर मी बघते आता. मी म्हणजे बघते साईज कोणती परफेक्ट होईल घरामध्ये, कारण जिकडे आपण फिल्टर ठेवतो त्याच्या बाजूला ठेवायचे, तेवढी जागा पण झाली पाहिजे. आणि फ्रीजचं पण पाणी पिण्यात येतं, पण विशेष म्हणजे आरविशला मी फ्रीजचं पाणी देत नाही लवकर, कारण थंड जास्त असतं त्यासाठी. तर मग मडकं असावं घरामध्ये म्हणून घेते. आता बघू कोणतं घेते ते तुम्हाला दाखवते, कोणतं फायनल करेल ते. आपण घेत असतो, पण या दोघांमध्ये फरक असा आहे की हा जो मटका आहे तो साधा मातीचा मटका आहे, म्हणजे जी माती असते ती साधी असते, आणि ही जी माती आहे ती बँगलोर ना, ही जी माती ह्या मातीपासून जो बनवला तो बँगलोर मातीपासून बनवलेला आहे. आणि मातीमध्ये मध्ये पण फरक असतो, या गोष्टी आपण इथे आल्यानंतरच आपल्याला समजू शकतात. तर तेच मी असे मडके खूप पाहिलेले, फेरीवाले घेऊन येतात विकण्यासाठी आणि दीडशे शंभर रुपयाला देऊन टाकतात. पण या दोघांमध्ये प्राइसचं थोडं डिफरंट आहे. हा थोडा महाग भेटेल तुम्हाला, शंभर रुपयांनी किंवा पन्नास रुपयांनी हा थोडा महाग भेटेल. हा स्वस्त भेटतो, पण हा साध्या मातीचा आहे आणि तो बँगलोरी मातीचा आहे, एवढा ह्या दोघांमध्ये फरक आहे. तर बघू आता मंडळी, हा माठ आहे. ॲक्च्युली मला हा खूप जास्त आवडला आहे आणि तो दिसतोय तेवढा छोटूसा क्यूटसा, त्यामुळे मला खूप आवडला आहे हा. आणि पण विशाल बोलतात थोडासा मोठा घे, सतत भरावं लागेल, त्याच्यामुळे विशालला हा आवडला एक आणि मला हा आवडला हा. ह्या दोघांमध्ये आता आम्ही सध्या विचार करतोय की नक्की कोणता घेऊ म्हणून. तो वाजून दाखवतो बघा, असाच वाजून दाखवायचा. मेरे को नहीं आया है, आ रहा है ना. तर हा माठ आहे आणि याच्यावरती झाकण आहे खरं तर. इसको ढक्कन दे ना. ये भी एक है, ये कितने का? हा हा पण एक डिझाईन आहे गोल साईजमध्ये आणि हा पण एक आहे. तर मे बी हाच घेईन मी. अजून एक हा पॅटर्न आहे. हे झाकण हे हे असं ठेवायचं. आणि हा माझा उन्हाळ्याचा फ्रीज घेऊन झालेला आहे आता, तुम्ही बघू शकता इकडे. आणि घेताना तुम्हाला जी काळजी घे घ्यायची सांगितलं ती नक्की तुम्ही घ्या. आणि मी त्याला चेक करून त्याला सांगते. तर पाणी चेक करतोय तो लिकेज आहे का कुठे, तुम्ही बघू शकता. नल का नाही, ऑल ओके माठ. आणि घेऊया आपण, प्राइस विचारते किती भाई उसका कितना. मी घरी आली माठ घेऊन आणि आता माठला स्वच्छ धुते आणि याला रात्रभर पाण्याने भरून ठेवायचं आहे. खरं तर रात्रभर पाण्याने याला भरून ठेवायचं आहे आणि ते पाणी मग टाकून देणार आणि त्याच्यानंतर मग फ्रेश पाणी उद्या भरेल, पण हा रात्रभर पाण्याने भरून ठेवते. आता तुम्ही बघू शकता. आणि पहिले त्याला घासून घेते तर खरं तर, कारण माती लागलेली असते, धूळ असते. हो, तुम्हाला वॉशिंग मशीनचा आवाज येत असेल मध्ये. तर आत्ता जस्ट मी बाहेरून आले आणि कपडे धुवायला लावलेत, कारण आजचा माझा पूर्ण दिवस बिझी होता त्यासाठी. त्याच्यामध्ये मी आता हे पाणी ऍड करते. दोन किती पाणी बसतं, अजून एक कळशी बसली. आणि रात्रभर हा फक्त पाण्याने आपण भरून ठेवणार आहोत आणि पिण्याचं जे पाणी आहे ते सकाळी हे करणार. कुठून पाझरतोय का ते बघावं लागेल. माठ हा भरला गेलेला आहे आणि सोबतच माठाचं झाकण.
मंडळी, व्हिडिओ हा इकडेच एंड करते आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.